महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. उपचाराला उशीर झाला होता म्हणून भाजप आमदार अमित गोरखे यांचे पीए सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा सुशांत भिसे यांचा प्रसूती दरम्यान जुळ्या मुलींना जन्म देऊन मृत्यू झालाय. दीनानाथ रुग्णालयात ऍडमिट करण्यासाठी 10 लाखांची मागणी केली जात होती. रुग्ण गंभीर असताना देखील ऍडमिट करून घेतलं नाही असा आरोप अमित गोरखे यांनी केलाय. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने उपचारासाठी तातडीने 10 लाख रुपये जमा करण्यास सांगितले. त्यातील काही रक्कम भरल्यानंतरही गरोदर महिलेला योग्य वेळी उपचार मिळाले नाहीत, त्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला असा गंभीर आरोप सत्ताधारी भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी केलाय. पुण्यातील या घटनेनं खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही दुर्दैवी घटना भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांच्यासोबत घडली आहे. सुशांत भिसे यांची पत्नी तनिषा भिसे ही गरोदर असल्यानं तिला तातडीनं सुरुवातीला दीनानाथ मंगेशकर या धर्मादाय हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र हॉस्पिटलने उपचार करण्यापूर्वी तिच्या कुटुंबियांकडे 10 लाख रुपये जमा करण्याची मागणी केली. मात्र कुटुंबाने फक्त 3च लाख रुपये आता आम्ही जमा करू शकतो असं सांगितलं. दीनानाथ हॉस्पिटल प्रशासनाने गर्भवती तनिषा भिसे हिला उपचार नाकारून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं होतं. त्यात तिला उपचार मिळण्यात दिरंगाई झाल्यानं तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मात्र तिचा मृत्यू होण्यापूर्वी तिनं 2 जुळ्या बाळांना जन्म दिलाय. दरम्यान भिसे कुटुंबियांचा जबाब घेतला जातोय. संबंधित रुग्णालय प्रशासनाचा जबाब नोंदवून तसेच कुटुंबियांचा जबाब नोंदवून तो आम्ही समितीला कळवू. आमच्याकडून माहिती दिल्यानंतर वैद्यकीय समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही कळवली जाईल असं पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितलंय. जुळ्या बाळांची आई दीनानाथ हॉस्पिटलच्या आर्थिक लुबाडणुकीमुळे दगावली आहे असा आरोप अमित गोरखे यांनी केलाय. दीनानाथ हॉस्पिटल संदर्भात अशा प्रकारच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. मी या संदर्भात येत्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आमदार अमित गोरखे यांनी केली आहे.
मी त्या ठिकाणी CP ऑफिसला गेलो, त्या ठिकाणी आपल्या CP साहेबांची भेट घेतली आणि तिथनं इथं या संपूर्ण प्रकाराबाबत माहिती दिली. आणि जो प्रकार जर आपण पाहिला तर त्या संबंधित डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मी मागणी केली. गुन्हा दाखल झालाच पाहिजे. याचे CDR जर आपण तपासले, मयत ज्या ज्या आहेत त्याचे जे पती आहेत सुशांत भिसे यांचे कॉल रेकॉर्डिंग जर तपासले, जे ते डॉक्टरांशी बोललेले आहेत ते जर पाहिलं तर तुम्हाला त्यात तथ्यही दिसेल. दुसरं महत्त्वाचं, ज्या ठिकाणी ती गर्भवती महिला आली होती त्या ठिकाणी CCTV footage जरी तुम्ही तपासले तर खाली अकाउंट डिपार्टमेंटनी त्यांना कशा पद्धतीने सांगितलं, पैसे भराच म्हणून सांगितलं, हे सगळं लक्षात येईल. त्यामुळं तातडीनं गुन्हा दाखल करून आपण ह्या ज्या हॉस्पिटलचे जे संबंधित डॉक्टर्स कर्मचारी आहेत यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना नोकरीतनं बडतर्फ केलं पाहिजे. त्याचबरोबर हे धर्मादाय हॉस्पिटल आहे, हे शासनाने पुन्हा ताब्यात घेतलं पाहिजे आणि अशा प्रकारच्या गोष्टी होऊ नयेत म्हणून याकडं गांभीर्यपूर्वक गुन्हा दाखल करून लक्ष दिलं पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला आपण खऱ्या अर्थानं याच हॉस्पिटलने मदतही केली पाहिजे. कारण आज तानी त्या दोन मुली जन्मलेल्या आहेत त्या ठिकाणी, तिला आता आई नाही आहेत आणि पुढचं भवितव्य संपूर्ण अंधारात आहे आणि हे एका चुकीमुळं झालं आहे. आणि नक्की जर याचा आपण तपास केला तर याच्यात लक्षात येईल की नेमकी चूक त्या संबंधित डॉक्टरची आहे.
सर, माध्यम
ते हॉस्पिटलची बदनामी होती आमच्या ते.
हे बघा, हॉस्पिटलची बदनामीपेक्षा एका महिलेचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि दिशाभूल करण्याचं कारणच नाही.
आप
त्याचं कारण असं आहे की आज त्या ठिकाणी मी स्वतः ज्यावेळेस सुशांत भिसेंचा मला फोन आला त्यावेळेस मी रामेश्वरजींना फोन केला. रामेश्वरजींनी त्या ठिकाणी फोन केला आहे, मग पेशंटला ॲडमिट करून घ्या, पैशाचं आपण नक्की करूयात, शासनाकडनं मदत, तरीही ही मदत झाली नाही. आणि सुशांतला डॉक्टर घैसास, माझा ज्यांच्यावर आरोप आहे, ते काय काय बोललेत हे सगळं त्याच्याकडे आहे. तुम्ही CDR तपासा अशी मी मागणी आत्ता या ठिकाणी केली आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री यांच्याशीही मी बोलतोय, त्यांनाही मी सगळी परिस्थिती सांगितली आहे. त्यामुळं मी या गोष्टीवर आम्ही सर्व ठाम आहोत. एका एकदम वयात आलेल्या तरुणी ज्यावेळेस ती गर्भवती होती आणि पहिल्यांदा डिलिव्हरीसाठी आल्यानंतर तिचा मृत्यू होतोय, त्या कुटुंबावर काय बदनामीपेक्षा पण एक मृत्यू झालेला आहे, खूप मोठी आणि वाईट घटना.
तनिषा भिसे यांची नणंद प्रियंका पाटील यांनीही रुग्णालयावर आरोप केलेत. प्रियंका पाटील म्हणाल्या, वहिनीच्या पोटात दुखत असल्यानं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गेलो. डॉक्टरांनी सांगितलं परिस्थिती नाजूक असून काही खाऊ नका, आपण शस्त्रक्रियेसाठी दाखल करू. तोपर्यंत वहिनीने काही खाल्लं नाही. मग डॉक्टरांनी सांगितलं 20 लाख रुपये भरा. आम्ही म्हणालो थोडे पैसे आम्ही भरतो. त्यावर डॉक्टर म्हणाले अनामत रक्कम म्हणून 10 लाख रुपये भरा. डॉक्टरांनी हे सगळं वहिनीसमोर सांगितलं. वहिनीचा बीपी आधीच वाढलेला होता. हे ऐकून वहिनीला खूप रडू आलं आणि याचा धसकाच तिने घेतला.
मी प्रियांका पाटील, तनिषा भिसे माझी वहिनी लागते. 28 तारखेला तिला थोडंसं ब्लिडिंग होत होतं, म्हणजे ब्लिडिंग होत होतं आणि पोटात दुखत होतं, म्हणून आम्ही दीनानाथ मंगेशकरला गेलो, डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर बोलले की जरा क्रिटिकल सिच्युएशन आहे, तुम्ही काय खाऊ नका, आपण इमिजिएट सीझरला नेऊ, तोपर्यंत काही पेशंटनी खाल्लं नाही. मग त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतर डॉक्टर बोलले की 20 लाख रुपये लागतील भरण्यासाठी. ठीक आहे. आम्ही म्हणलो की आता थोडे काही कमी तर ठीक आहे, आता 10 लाख रुपये भरा तुम्ही, डिपॉझिट आता 10 लाख रुपये भरा आणि जर तुमची काही ऐपत वगैरे नसेल, कॅपॅसिटी नसेल तर तुम्ही डायरेक्ट ससून हॉस्पिटलला जाऊ शकता, तिथे पण उपचार चांगले होतात. आणि एवढं सगळं हे पेशंट समोर म्हणलं. पेशंटचा बीपी आधीच हाय होता, 150, 100, 160, 100 असा होता. पेशंटला खूप टेन्शन आलं आणि पेशंट बाहेर आल्यानंतर खूप रडत आलं. त्याचाच पेशंटनी खूप धसका घेतला. त्याच्यानंतर जोपर्यंत आम्ही पैसे, आमचे 3 लाख रुपये भरण्याची तयारी होती, आम्ही त्यांना म्हणलो होतो. ठीक आहे. आम्ही त्यांना जरासा टाईम मागितला तर डॉक्टर म्हणले ठीक आहे, तुम्ही आता खाऊ शकता, तुम्ही हे करू नका, अजून काय आपलं ठरलेलं नाही आहे सीझरला घ्यायचं. आम्हाला दुसऱ्या OPD असते ना, OPDमध्ये शिफ्ट केलं. तिथं लेबरचे बेड होते ना, तिथून OPDमध्ये शिफ्ट केलं. दुसरा पेशंट आला ना, दुसऱ्या पेशंटला बेड लागेल म्हणून OPDवरती शिफ्ट केलं. 2 तास पेशंट आमचा तिकडेच होता, तोपर्यंत पेशंटनी काही खाल्लं नव्हतं, काहीच केलं नव्हतं. आणि तर कोणीच काही ॲक्शन घेतलं नाही, साधं कोणी बीपी घ्यायला नाही आलं, साधं कोणी बघायला नाही आलं.
डॉक्टरांचं ॲटलिस्ट कन्सर्न असतं की बाबा पेशंटला काय होतंय. आम्ही सांगितलं पोटात दुखतं पेशंटला, ब्लिडिंग होतं. ते बोलले की ठीक आहे, आधीच्या हॉस्पिटलमध्ये जी मेडिसिन होती ब्लिडिंगसाठी ती घ्या आणि खा.
म्हणणं काय होतं, पूर्ण 10 लाख रुपये भरा मगच उपचार करू असं ते म्हणतात.
हां, पूर्ण 10 लाख रुपये भरायचे, डिपॉझिट करायचे, त्याच्याशिवाय पेपरच नाही करणार. तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलेलं. आम्ही 3 लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेलेलो. बिलिंग डिपार्टमेंटची हेड मीनाक्षी गोसावी, त्या मॅडम बोलले की आमचं सगळ्यांसोबत बोलणं झालेलं आहे, तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं पैसे आणा नाही तर कुठनं पण आणा. आम्हाला डॉक्टर बोलले की 5 लाख रुपये भरा, त्याच्याशिवाय आम्ही तुमचं हे ॲडमिशन करू शकत नाही.
या संदर्भातील अहवाल राज्य सरकारला सादर करण्यात येईल. माध्यमात येणाऱ्या बातम्या अर्धवट आहेत. त्यांनी केलेल्या आरोपांची चौकशी केली जाणार आहे, त्यामुळे सध्या मला जास्त बोलता येणार नाही, अशी माहिती दीनानाथ रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर यांनी दिली आहे.
सांगू इच्छितो की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल या पूर्ण प्रकरणाची केसची माहिती घेऊन शासनाकडे त्याचा संपूर्ण अहवाल चौकशीसाठी पाठवणार आहे. आत्ता जे माध्यमातून जे समोर आलेलं आहे ते पूर्णपणे अर्धवट आलेलं आहे. त्यातनं फक्त दीनानाथ रुग्णालयाची फक्त बदनामीच होत आहे.
चौकशी अहवाल कधीपर्यंत दिला जाऊ शकतो?
सर, हे पूर्ण शासन आणि दीनानाथ हॉस्पिटल याच्यामधलं प्रोसेस आहे. आत्ता मी काही याच्यावर काही कॉमेंट करू शकत नाही.
काही गंभीर आरोप देखील रुग्णालयाच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटलवरती करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात काय नेमकी आपल्याकडे काही माहिती आली का?
मी परत तेच सांगेन की आत्ता माध्यमातून जी माहिती आलेली आहे, जी मांडली गेलेली आहे दीनानाथ रुग्णालयाविषयी, ती पूर्णपणे अर्धवट आली आहे. त्यातनं फक्त बदनामीच होते. आत्ता त्याच्याविषयी आम्ही काही बोलणार नाही आहे. जे काय आहे ते सविस्तर आम्ही शासनाकडे माहिती सबमिट करू.